मी ॲडव्होकेट अशोक मलेवार. ग्रामपंचायत मलपुरी येथील निवडणुकीत शोभाबाई मेश्राम हिला निवडणूक अधिकाऱ्यांच्या निर्णयामुळे तिला खारिज करण्यात आलं होतं. तिला निवडणूक हरली म्हणून सांगण्यात आलं होतं. त्याबद्दल शोभाबाई मेश्राम यांनी तिरोडा न्यायालयात केस दाखल केली होती, इलेक्शन पिटिशन. त्या पिटिशनमध्ये तहसीलदार, कलेक्टर यांना सर्व पार्टी बनवण्यात आला, त्यांचा जवाब आला. त्यानंतर EVM machine कोर्टामध्ये बोलवण्यात आली, त्याची काउंटिंग करण्यात आली. त्या काउंटिंगमध्ये नंतर असं लक्षात आलं, क्लिअर झालं की शोभाबाई मेश्राम हिला 117 मतं मिळाली होती आणि जी सुनीता पटले जी होती ती हारली होती, तिला 96 मते मिळाली होती. तरीसुद्धा या सुनीता पटलेला निवडणूक जिंकून आली असं सांगितलं होतं आणि त्यामुळे न्यायाधीश श्री वामने साहेब यांनी त्यांचा न्यायनिर्णय दिला आणि न्यायनिर्णयानुसार शोभाबाई मेश्राम यांना निवडणूक जिंकली असं घोषित करण्यात आलं.